एक किती बिनधास्त बाई आहे. नवऱ्याचा तिनं खून केला, त्याचे तुकडे केले, त्याला पुरून टाकला, दोन महिने काहीच झालं नाही अशा पद्धतीनं फिरत होती आणि तिनं सासू सासरे, दीर, भाऊजय या सगळ्यांना फसवलं होतं आणि पोलिसांची सुद्धा तिनं दिशाभूल केलेली होती. आजची घटना आहे एका खतरनाक आणि शातीर अशा बायकोची. नाशिक जिल्हा आहे, त्या ठिकाणचं सुरगाणा तालुका आहे आणि त्या ठिकाणचं खुंटविहीर हा भाग आहे. त्या परिसरामध्ये मालगोंदा या ठिकाणी यशवंत मोहन ठाकरे हे बेचाळीस वर्षाचे गृहस्थ राहत आहेत. त्यांच्याबरोबर ती त्यांची पत्नी आहे प्रभा यशवंत ठाकरे. त्यांचं वय साधारण तीस अडतीस त्या आसपासचं आहे आणि हे पती पत्नी राहत आहेत. यांना एक मुलगाही आहे अशी माहिती समोर येते. आता याच परिसरामध्ये यशवंत यांचे वडील मोहन ठाकरे, त्यानंतर भाऊ उत्तम ठाकरे आणि भावाची पत्नी मेथू ठाकरे हे सुद्धा, म्हणजे हा सगळा परिवार पण त्या भागामध्येच राहतो आहे. आणि पाठीमागच्या काही दिवसापासून यशवंत जे आहेत ते घरी आलेले नव्हते. आता एकदा त्यांचे वडील त्यांच्या घरी गेले होते तर मुलगा घरी नव्हता. त्यावेळेस त्यांनी सुनेला विचारलं. त्यावेळेस त्या सुनेनं सांगितलं की चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ते मजुरी करण्याकरता गुजरात राज्यातील बिलीमोरा या भागामध्ये गेलेली आहेत. आता त्याच्यानंतर तिनं सांगितलं आणि ती सुद्धा नंतर मजुरी करायला त्या बिलीमोरा भागामध्ये निघून गेली होती. आता इकडं आई वडील आणि भाऊ वगैरे यांनी त्या यशवंत यांच्याबरोबर संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांचा काही संपर्क झाला नाही. कदाचित फोन लागत नसेल, बाहेर असतील वगैरे वगैरे. पण नंतर त्यांनी पुन्हा प्रयत्न केले, पुन्हा प्रयत्न केले, पण त्यांचे काही फोन लागलेला नव्हता. आणि आता आपला मुलगा परत येईल या आशेवरती आई वडील वाट बघत होते. त्यानंतर आता मुसळधार पाऊस तर आपण बघतो, अक्षरशः ढगफुटी झाली होती, तर प्रचंड पाऊस पडलेला होता, पण अजूनही तो मुलगा काही घरी आलेला नव्हता. त्यानंतर मग ह्या आईवडिलांनी त्याच्याशी कॉल कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, भावाने कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, कॉन्टॅक्ट काही झाला नाही. आणि त्या पत्नीशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तर ती पत्नी अशी उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागली होती. आता साधारण या गोष्टीला दोन महिने होत आलेले होते. यशवंत कामावरून घरी आलेले नव्हते, त्यामुळे आणि ती पत्नी जी आहे ती पत्नी मात्र त्या पतीला शोधत नव्हती आणि ती उडवाउडवीची उत्तरं देत होती. ती गुजरातमध्येच होती. सासू सासरे तिच्या सगळ्यांशी संपर्क करत होते, काही फरक पडत नव्हता. त्यामुळे त्यांना शंका येते आणि त्यांनी मग स्वतः त्या यशवंत यांना शोधायला सुरुवात केली होती, पण त्यांच्याकडून काही तपास लागला नाही. आणि बारा जून दोन हजार पंचवीसला वडील जे आहेत किंवा भाऊ जे आहेत ते सुरगाणा पोलिसांमध्ये जातात आणि यशवंत गायब झालेत अशी तक्रार करतात आणि संशय त्या बायकोवरती व्यक्त करतात. आता त्याच्यानंतर मग पोलीस बिलीमोरा या ठिकाणी गुजरातमध्ये पोहोचतात आणि ती पत्नी जी आहे प्रभा हिला ताब्यात घेतात किंवा आता तिच्यावरती संशय आहे तर तिला तपासणीसाठी बोलवण्यात आलं, तिला सुरगाणा या ठिकाणी आणण्यात आलं. आणि आणण्यात आल्यानंतर मग तिच्याकडून माहिती घ्यायला सुरुवात झाली. पती कुठं गेला, काय गेला तिला विचारायचं, ती सांगत होती की ते कामाला म्हणून गेलेले आहेत वगैरे.
आणि त्यानंतर पोलीस जेव्हा घरी आले, घरी आल्यानंतर त्यांनी पंचनामा वगैरे केलेला होता. आता यावेळेस त्या ओसरीवरती एक खड्डा होता आणि तो खड्डा खोदला होता, त्याच्यानंतर तो त्याच्यावरती सारवलं होतं, म्हणजे खड्डा खोदून तो बुजून तो सारवलाय असं तिथं दिसत होता. आता हे पाहिल्यानंतर मग सगळ्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती, कारण आपण अनेक असे चित्रपट बघितले दृश्यमसारखे ज्याच्यामध्ये ते खड्डा वगैरे खोदणं वगैरे असं झालेलं होतं आणि त्याच्यामुळे आणि सध्या पतींना मारण्याची साथ चाललेली आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये हा साथ या साथीमध्ये तर गेला नाही ना. आणि त्यामुळे मग आजकाल काय होतं, कोणाचं काय सांगता येत नाही, म्हणजे माणूस कुणी गोड बोलतं, कुणी नीट वागतं, कुणी काय करतं. पण म्हणजे आता एक म्हणे बघा, वाकडी तिकडी भावळ तिला हिरवा पाला, विश्वासराव पानिपतात गेला पण अजून परत नाही आला. आणि त्याच्यामुळे कोणावरती आता विश्वास उरलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे मग प्रत्येकाच्या मनामध्ये शंका निर्माण होते. आणि रोज जर अशा घटना जर हॅमर व्हायला लागल्या, रोज जर घटना समोर येत असतील तर मात्र मग त्यामुळे मग ह्या बाईनंच काहीतरी केलं असेल असं, म्हणजे पतीला मारलं असेल, तिनं त्याला अंगणामध्ये पुरलं असेल आणि अशी सगळ्यांना शंका आली. आणि त्यानंतर महसूल विभागाच्या बरोबरती पोलिसांनी त्या ओसरीवरचा जो खड्डा आहे त्याचं खोदकाम करायला सुरुवात केली. आता खोदकाम केलं, सगळी माती बाजूला काढली, पण तिथं काही तो कुठलाही मृतदेह आढळलेला नव्हता. म्हणजे ज्या पत्नीवर शंका होती ती तशी नव्हती आणि वाटत होतं तसं काही समोर आलेलं नव्हतं. आणि त्याच्यामुळे मग आता सगळ्यांच्या मनातला संशय जो आहे त्या पत्नीबद्दलचा दूर झालेला होता. आणि तिचा पती बरोबर आहे, तो कामाला गेला आणि तिकडंच कुठं गेला काय गेला कोणाला माहीत नाही. आणि त्यामुळे मग आता सगळ्यांनी असं वाटत होतं की अरे त्या अबला नारीवरती उगाच संशय घेतलेला होता. पण त्याच्यामुळे आता ती पत्नी जी आहे तिला मात्र एकदम ती बिनधास्तपणे फिरायला लागलेली होती आणि बिनधास्त ती जीवन जगत होती आणि पती कुठं गेला याची मात्र तिला काळजी बिलकुल नव्हती. आता ते पत्नी मात्र बिनधास्त होती, सगळं होतं, पण विचार करा त्या पत्नीनं जरी समजा नाही शोधलं, नाही हे केलं तरी पण आईवडिलांचं काळीज असतं किंवा त्या भावाचं काळीज होतं, ते तिळतिळ तुटत होतं की त्यांचा मुलगा त्यांचा भाऊ कुठं गेलेला आहे आणि हे विचार त्यांना झोपून देत नव्हते आणि त्याचा काही तपास लागत नव्हता. आणि हे सगळं चालू असताना आईवडिलांची तळमळ चाललेली होती, भावाची तळमळ चाललेली होती, सगळ्यांची तळमळ चालली होती की कुठं गायब झालाय. आणि याच्यामध्येच एक क्लू समोर आला होता. आता साधारणपणे एक वीस पंचवीस दिवसापूर्वी यशवंत तर गायब झाले होते आणि त्यामुळे त्यांच्या लहान भावा म्हणजे उत्तम त्यांची पत्नी मेथी ज्या आहेत त्या आपला दीर घरी आलाय का हे पाहण्यासाठी घरी आलेली होती. आता त्यावेळेस प्रभावतीने तिला सांगितलं होतं की ते काय अजून घरी आलेले नाही आहेत. आता यावेळी त्या पत्नीनं दारामध्ये असलेली यशवंत यांची चप्पल जी आहे ती चप्पल त्या मांडीखाली लपवलेली होती. आता ही जी गोष्ट आहे ती गोष्ट त्या जावेच्या नजरेतनं काही सुटली नव्हती. पण नंतर मग आता ती गोष्ट काही दिवस त्याला गेले आणि तिच्या मनात ती एक तो विषय डोक्यात घोळत होता की जर समजा दीर जर गुजरातला गेलेला आहे तर त्या दीराच्या चपला इथं कशा काय आहेत, आणि जर समजा चुकून चपला इथं राहिल्या तर मग ही लपवते का? याचा अर्थ यशवंतराव कुठंच गेलेले नाहीत, ते इथंच आहेत, पण ते नक्की इथं कुठं आहेत? कारण पोलिसांनी घराच्या समोरचा खड्डा खोदला होता, त्या ठिकाणी काहीही हाती लागलं नाही, धागा मिळाला नाही आणि दोरासुद्धा मिळाला नाही आणि त्यामुळे पोलिसांना मोकळ्या हातानं परतावं लागलेलं होतं. मग आता काय करायचं? यावेळेस मग त्या पत्नीनं तिच्या पतीला उत्तम यांना सांगितलं हा चपलेचा विषय आणि त्यांनी सांगितलं की भाऊजी इथंच आहेत आणि ही बाई जी आहे ती फार शातीर दिसते आणि त्यामुळे मग त्यांना त्यांच्या मनात आता विचारलं की कुठं काही म्हणजे काय असं वाटतं का की जिथं टा टाकलं असेल किंवा आणखी काय, म्हणजे आता तुम्हाला सांगतो वैरी जे चिंतत नाही ते आपल्या जवळची माणसं चिंततात, कारण त्याच्यामुळे ह्यांना असं वाटत होतं की अरे नक्की काय झालंय काय नाही. आणि त्यावेळेस मग एक गोष्ट समोर आली की त्या घराच्या दक्षिणेला शौचालयाचा शोषखड्डा आहे आणि त्या ठिकाणी तिथं जर काही नसेल ना अशी शंका या नवरा बायकोच्या मनात आली आणि म्हटले चला आपण जाऊन बघूया. आणि त्यानंतर मग संध्याकाळीच पती जे आहे ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी त्या शोषखड्ड्यामध्ये बघितलं तर तिथं नीलमाशी जी असते ना ती पडलेली होती आणि त्या खड्ड्यामधून कुजलेला वास येत होता. म्हणजे मैल्याचा वास येणं तो वेगळा आणि कुजलेला वास जो असतो तो वेगळा. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी ती थोडीशी माती बाजूला करून बघितली तर त्या ठिकाणी मृतदेह असल्याचं आढळलं. त्यानंतर तात्काळ पोलिसांना कळवण्यात आलं होतं आणि त्यानंतर पोलिसांनी पोलीस त्या ठिकाणी आले, त्या पत्नीला ताब्यात घेतलंय आणि दोन महिने ज्या बाईनं सगळ्यांची दिशाभूल केली होती तिचा सगळा भांडाफोड झालेला होता. त्यानंतर पंचनामा करत त्या शोषखड्ड्यामध्ये पुरलेला मृतदेह जो आहे तो बाहेर काढलेला आहे. आता केवळ हाडांचा सापळा उरलेला होता आणि ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम परदेशी यांनी जागेवरच पोस्टमार्टम केलेलं होतं. आणि त्या पत्नीनं त्या पतीचे म्हणजे मान तोडली होती, धड आणि हातपाय असे तुकडे केलेले होते, गोणीमध्ये भरले होते आणि शोषखड्ड्यामध्ये टाकलेले होते आणि वास येऊ नये म्हणून त्याच्यामध्ये फॉरेट किंवा इतर औषधं टाकलेली होती. त्यानंतर मुरुम, भाताची फो फोत्र, त्यानंतर प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे टाकलेल्या होत्या. अशा पद्धतीनं त्या पतीला संपवलेलं होतं. पण ही हत्या कशी झाली होती तर चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी पती जो आहे तो दारू पिऊन आला होता आणि बायकोनं त्याला जेवायला वाढलं होतं. त्यावेळेस त्यानं ते ताट फेकून दिलं होतं, तिला शिवेगाळ केली होती आणि रोजचंच त्यांचं हे वाद होता, भांडणं होते. याचा तिला प्रचंड राग येतो. त्यानंतर घरामधली कुऱ्हाड उचलते आणि त्या पतीवरती वार करते, त्याचं मुंडकं तोडते, हातपाय तोडते, धड वेगळं करते, त्यानंतर गोणीमध्ये भरते आणि त्याला पुरते. त्यानंतर मग ते त्याच्यावेळी जी कपडे आहेत ती कपडे जाळून टाकते, त्यानंतर घर साफ करते, कुऱ्हाड धुवून टाकते, सगळे पुरावे नष्ट करते आणि दिशाभूल व्हावी यासाठी घराच्या समोरचा दुसरा खड्डा आहे तो खड्डा थोडासा खड्डा करते. त्यानंतर तो पुन्हा सारवते आणि दृश्यमप्रमाणे या ठिकाणी आपल्याला सापडू नये अशा पद्धतीनं ते प्लॅन करते. दोन महिने ही हत्या लपवते आणि त्याच्यानंतर मात्र ती सगळी घटना समोर येते. आता आणि अजूनही प्रश्न आहे की हे सगळं ती एकटी करू शकते का किंवा तिला कोणी मदत केलेली आहे का? आता हिचं जवळच डांग सीमावर्ती परिसरामधील शिलोटमाळ नावाचा भाग आहे, त्या भागामध्ये तिचं माहेर आहे आणि साधारण एक दोन किलोमीटर अंतराच्या आसपासचं आहे. आणि याच्यामधलं कोणी काही सामील आहे का आणि हत्येचं हेच कारण आहे का इतर काय आहे याचाही आता तपास चाललेला आहे. आता मारेकरी पत्नीचा पोलिसांनी मुसक्यात आवळलेले आहे, तिला गजाआड केलेलं आहे. पण या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? आता धडा तर मी बऱ्याच वेळा सांगितलेला आहे. आता तुम्हाला त्यातनं काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.